G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठ फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल, विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
आहे आहे साहेब, होय, हाके साहेब आहे मी. थोडे पाय सारखं, थोडे पाय सारखं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पावसाने अक्षरशः हाहाकार उडाला आहे. बळीराजाचे स्वप्न उद्ध्वस्त झाले आहेत. शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. या वर्षीच्या शेती पिकाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. शेतजमीन खरडून गेली आहे. बळीराजा संकटात सापडला आहे. या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करपडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते युवराज हाके यांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते असणारे युवराज हाके यांनी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच शंभूराजे देसाई यांना निवेदन देऊन कर्जत तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट सर्व पिकांचे पंचनामे करावेत, फळबागांचे पंचनामे कोणत्याही परिस्थितीमध्ये करण्यात यावे व शेतकऱ्यांना तात्काळ दिवाळीपूर्वी एक लाख रुपये मदतीची घोषणा करून ते अनुदान देण्यात यावे. याशिवाय नुकसानीनुसार त्यांना त्या पद्धतीचा मोबदला देण्यात यावा अशी मागणी युवराज हाके यांनी केली आहे. कर्जत तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपासून जोरदार पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. या अतिवृष्टीमध्ये अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर शेतकरी नागरिक अडकून पडले होते. अनेक ठिकाणी एन डी आर एफचे पथकं आणून या लोकांना त्या ठिकाणाहून सुखरूप बाहेर काढावे लागले.
अशा पद्धतीने कर्जत तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आले असून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही तात्काळ द्यावी अशी मागणी युवराज हाके यांनी केली आहे. पाहूया काय म्हणाले युवराज हाके.
नमस्कार, मी युवराजभाऊ हाके, माजी सरपंच करपडी व सामाजिक कार्यकर्ता. हो, आज कर्जत जामखेड तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे फार नुकसान झालेले आहे. तर शासनाने तत्काळ लक्ष घालून ओला दुष्काळ जाहीर करावा ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. मागल्या दोन दिवसापूर्वी अतिवृष्टी ढगफुटी झाल्यामुळे कर्जत आणि जामखेड तालुक्यात अनेक गावात हाहाकार माजला आहे. तर चिलवडी, कोलेवाडी हे डोंगराळ भाग असून इथे ढगफुटी होऊन फार फार प्रमाणात पाऊस झाला आहे. तर हा पाऊस होत असताना कोलेवाडी, चिलवडी, काळेवाडी, परिटवाडी, करपडी, शिंपोरा, आकोनी, मानेवाडी ह्या बेलोरा ओढ्याला ओढ्यावर पाझर तलाव व बंधारे असताना अनेक बंधारे व कॅनेल फुटल्यामुळं ह्या बेलोऱ्याला महापूर आला व अनेक शेतकरी घरं पाण्याखाली गेली व शेतकऱ्यावर मोठं संकट निर्माण झाले. शेतकऱ्यांची हातातोंडास पीक आलेली, सोयाबीन असन, कापूस असन, उडीद असन, मूग असन, अनेक पिकं व तरकारी व इतर अनेक केळी, ऊस हे शेतकऱ्यांचे सर्व पीक पिकं जमीनदोस्त झाले व पाण्याखाली गेले. आज शेतकऱ्यांनी जोमाने व कष्टाने पिकं उभा केलेली असताना हा शेतकरी आज हतबल झालेला आहे. आज ह्या शेतकऱ्यांना शासनाने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा व ह्यांना सरसकट कर्जमाफी करावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. काल आमच्या कर्जत आणि जामखेड तालुक्यामध्ये शंभूराजे देसाई मंत्री हे अतिवृष्टी शेतकऱ्यांना भेट द्यायला आलेले असताना सर्व शेतकऱ्यांनी आम्ही हे समोर त्यांना निवेदन दिले आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील समवेत कलेक्टर साहेब हे सर्व असताना आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे. कर्जत तालुका हा लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा ही सर्व शेतकऱ्यांची मागणी. सिद्धटेक, जलालपूर, बिर्डी, दुधोडी, बांबोरा, गणेशवाडी, आवटेवाडी, खेड, शिंपोरा, आकोनी, वायशेवाडी, मानेवाडी व इतर परिसरातील अनेक गाव हे ढगफुटी पावसामुळं व अतिवृष्टीमुळं व उजनी पट्ट्यातील अनेक शेतकऱ्यांना हातातोंडाशी पिकं आलेली केळी, द्राक्षी, डाळिंब, अनेक फळबागा व ऊस असतील हे शेतकऱ्यांचे जमीनदोस्त झाले आहे व उजनी उजनी लगत जे शेतकरी आहेत ते फुगवट्याचं पाणी व महापूर आल्यानंतर ह्या शेतकऱ्यांना शासनाने प्रत्यक्ष पाहणी करून ह्या शेतकऱ्यांना पाहणी करून ह्यांच्या भूमिहीन शासनाने दखल घेऊन त्यांच्या राहत्या घराशी भेट देऊन त्यांना भूम शासनाने भेट देऊन व ह्याला स्थलांतर करण्यासाठी नियोजन करावं ही शासनाला विनंती करतो. हे जर शासनाने ह्या दखल नाही घेतली, जर महापूर आल्यानंतर ह्या माझ्या शेतकऱ्याला आज तालुक्याला वाली नसल्यामुळं हे पूरग्रस्तामध्ये जर जास्त अतिवृष्टी झाली तर माणूस हानी होऊ शकते. ह्यासाठी आग्रहाची विनंती आहे, तालुक्याच्या वतीने मी शासनाला विनंती करीत आहे.
त्याला कोंब झाले सगळं सगळं वल्ला आहे कांदा पूर्ण भिजलाय.
कोमच आलेत. हा, सगळा सगळा बिल.
हा,
किती खर्च झाला असेल?
त्याला किती खर्च झालाय काय?
याला जवळजवळ दोन एक लाख रुपये खर्च झाला आहे, मजुरांनी काढण्यासकट आणि ह्याच्या सगळं.
बर.
पंचवीस टन माल आहे ना.
हा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.